लावली होती पण या ठिकाणी आप्पांच्या आणि माझ्या माझ्यावर आहे, तरी सुनेत्रा वहिनींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे निवडणूक जिंकलेलो आहे.
ते अजित पवार या ठिकाणी होते, अजित पवारचे विश्वासू रमेश थोरात आहे, ते नसताना आता तुम्हाला नेमकं कोणते कामं करणार आहात तुम्ही?
मामा हो ठीक आहे, ठीक आहे, दिले अर्ध अर्ध वगैरे दिले. घ्या घ्या, ठीक. Thank you, thank you.
जे काय जे काय अजितदादांचं विजन आहे ते आम्ही पुढे जाऊन पुढे नेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत आणि नक्कीच आप्पांचं मार्गदर्शन आम्हाला सगळ्यांना आहे.
सुनेत्राताईंच्या माध्यमातून.
आम्ही सगळे जे निवडून आलेलो आहोत ते आप्पांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आम्ही काम करू.
आप्पा, दौंडचे आमदार राहुल कुल यांचा देखील त्या ठिकाणी बालेकिल्ला होता, त्या ठिकाणी देखील राष्ट्रवादीने विजय विजयी झालेला आहे, याबद्दल काय सांगाल?
या <clears throat> तालुक्याच्या मतदारांनी दाखवून दिलंय की या तालुक्यामध्ये जे काही सत्ताधारी आहेत त्यांचा किती उत्मात आहे आणि किती त्रास लोकांना होतोय हे लोकांनी मताद्वारे दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून राहुलसारख्या ठिकाणी ते सीट निवडून यावं ही काही जोक नाही आहे. तुम्हाला सांगतो, अतिशय फार मोठा पराभव की तुम्हाला सांगतो, असा पराभव कुठंच तुम्हाला पाहायला मिळणार नाही. तो पराभव दौंड तालुक्यात पाहायला मिळाला अख्ख्या महाराष्ट्राला, अख्ख्या महाराष्ट्राला आणि भाजपाला. भाजपने आता या गोष्टीचा हे घेतला पाहिजे, आत्मचिंतन केलं पाहिजे की बाबा ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण म्हणजे काही उमेदवार देतोय, म्हणजे आता हेच बघा तुम्ही ह्याचा फरक आपल्या मला नाही नाही दौंड गटाचा हे वीरधवल बाबा जगदाळे त्यांच्या गटामध्ये तुम्हाला सांगतो वासुदेव नाना काळे त्यांच्या मुलींनी तिकीट मागितलं होतं.
जगदाळे साहेब.
तिथं लोकांनी काय चमत्कार दाखवून दिला, केवढा फरक झालाय, चार हजार मताचा फरक झालाय. चार हजारच्या फरकाने ते वीरधवल जगदाळे तिथं आले.
नगराध्यक्ष पाच हजार मतांनी.
हा नगराध्यक्ष पाच हजार मतांनी. हे कुठंतरी तुम्हाला सांगतो जे सत्तेत आहेत ना ते जरा उत्मात करतात, त्यांनी उत्मात करू नये आणि त्या उत्मातामुळे लोक चिडून आहेत आणि इथून पुढे बी लोक खूप चिडणार आहेत, हे तुम्हाला पाहायला मिळेल.
तालुक्यात सात जागा तुम्ही विजयी, सहा जागा विजयी झालेल्या आहेत.
हो, सातवी जागा बी विजयी झालेली आहे, पण रिकाउंटिंग आता चालू आहे.
रिकाउंटिंग चालू आहे.
त्यांनी काय केलं म्हणजे त्या हे पोस्टल मतं एक फेरी राहिली शेवटची मोजायची आणि पोस्टल मतं मध्येच घेतली मोजायला. अशी पोस्टल मतं मोजायला घेत नाहीत अगोदर, ती मतमोजणी झाल्याच्या नंतर पोस्टल मतं मोजायची असतात. आणि ते नेमकं तुम्हाला सांगतो अशा पद्धतीनं ते सगळं त्यांनी गॉटमेट करून ते दाखवायचं चाललं होतं त्यांचं की बाबा डिक्लेअर करायचं. आम्ही डिक्लेअर करून दिलं नाही, आम्ही ते परत रिकाउंटिंग करायला सांगितले आणि पोस्टल मतं परत मोजायला सांगितलेली आहे. हे आता आम्ही सांगून आता मग उठलेलो आहे, त्यांनी मान्य केले.
मोठी यंत्रणा कामाला.